मंडळी नमस्कार. आज आपण म्हणजे पंढरपूरपासून जवळपास पाचशे किलोमीटर अंतरावर आहोत आणि काय भक्ती त्याच्या वाटा म्हणजे दावाव्या सुभटा या संतांच्या उक्तीप्रमाणे हा भक्तीचा महिमा गेल्या वीस सत्तावीस वर्षापासून अविरतपणे हा सुरू आहे आणि तो अखंड सुरू आहे. ज्या शहराचं नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी जोडलं जातं असं शहर म्हणजे gujrat राज्यातील surat. आणि या सुरतमध्ये आज आपण आहोत. या सुरतमध्ये हा भक्तीचा महिमा गेल्या सत्तावीस वर्षापासून अविरतपणे सुरू ठेवला आहे तो मराठी माणसानं. हा काय आहे भक्तीचा महिमा या ठिकाणी आज आपण जाणून घेणार आहोत. आपण पांडुरंगाच्या मंदिरात आहोत आणि हा भक्तीचा महिमा हा पांडुरंगाच्या दारात सुरू आहे. गेली सत्तावीस वर्ष हा महिमा सुरू आहे. अहिल्यानगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक, पुणे या जिल्ह्यामधून स्वतःच्या उपजीविकेसाठी, रोजीरोटीसाठी जो मराठी माणूस गुजरातमध्ये आला, गुजरातमध्ये म्हणजे सुरतमध्ये आला, या मराठी माणसानं आपला एक ठसा या सुरतमध्ये उमटविला. आपलं एक जीवन, आपलं एक आयुष्य, आपली एक संस्कृती या शहरामध्ये उभी केली. आणि ही संस्कृती म्हणजे ही भक्तिमय वातावरण आहे. हा भक्तीचा जो ठसा आहे, हा ठसा एक गाव आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता, आणि मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तरे केला राज्य भारत चाली ऐसा. हा जो भक्तीचा महिमा आहे, हा भक्तीचा महिमा पंढरीच्या पंढरीपासून हा सुरतपर्यंत आलेला आहे. नामदेवांनी घुमानपर्यंत भक्ती नेली, त्याचप्रमाणे या मराठी माणसानं आपल्या रोजीरोटीसाठी जरी सुरतमध्ये आली अस ही मराठी माणसं आली असतील तरी सुद्धा त्यांनी हा भक्तीचा महिमा या ठिकाणी, हा भक्तीचा जागर या ठिकाणी तेवत ठेवलेला आहे. आणि ह्या जागराच्या मंडपामध्ये आज आपण आहोत. ही मंडळी गेल्या पस्तीस चाळीस वर्षापूर्वी या भागामध्ये आली होती. आज यांनी स्वतःची एक संस्कृती या ठिकाणी रोपलेली आहे. मराठी माणूस हा कुठंच कमी नसतो याचं उत्तम उत्तम जर उदाहरण कुठलं द्यायचं म्हटलं तर ही इथली माणसं आपल्याला पाहायला आज मिळणार आहेत. गेल्या सत्तावीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये बीड असेल, अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, या सगळ्या परिसरातील जी मंडळी आहे ही मंडळी आपलं छोटंसं योगदान का होईना या भक्तिरूपामध्ये, या भक्तीमध्ये या ठिकाणी दिल्या देताना आपल्याला दिसते. वेगवेगळ्या जिल्ह्यातील मंडळी आहे, पण ही मंडळी समतेच्या धाग्यामध्ये या पांडुरंगाच्या मंडपामध्ये जोडलेली आपल्याला दिसते आहे. आपण ही पाहू शकता, हा जो मंडप आहे ही पांडुरंगाची समतेची वारी आहे आणि या समतेच्या वारीमध्ये हा सगळा मंडप या शिका या ठिकाणी सुरू आहे.
येणारी सात दिवस या ठिकाणी हा भक्तीचा गजर, हा भक्तीचा जागर या ठिकाणी होणार आहे. आणि या जागरासाठी जी मंडळी या ठिकाणी आहे, याच मंडळीची जी आई वडील असतील, नातेवाईक असतील, हे सगळे महाराष्ट्रामधून या ठिकाणी येतात आणि हा आनंद, हा उत्साह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण काही मंडळीतून जाणून घेणार आहोत की गेल्या कित्येक दिवसापासून हा महिमा सुरू आहे आणि या आनंदामध्ये किंवा या पांडुरंगाच्या भक्तीमध्ये या मंडळीला काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. मंडपामध्ये गेल्या म्हणजे माझ्या माहितीस तो गेल्या सात आठ वर्षापासून आपली सेवा देतात असे नंदू महाराज गोरे या ठिकाणी आहेत. आळंदीला असतात महाराज, परंतु या सेवेसाठी त्या सुरतमध्ये येत असतात. महाराजांकडून आपण जाणून घेऊया, कारण महाराजांना इथली सगळी परिस्थिती माहिती आहे, इथलं सगळं वातावरण त्यांना माहिती आहे की ही संस्कृती, हे भक्तिमय किंवा ही भक्ती जोपासण्याचं काम इथली मंडळी कशी करतात ही महाराजांना सगळं माहीत आहे. महाराज आपल्याशी थोडंसं बोलतील, सांगतील की या सगळ्या वातावरणाबद्दल. महाराज, काय वाटतं तुम्हाला?
रामकृष्ण हरी. मी नंदू महाराज गोरे आळंदीकर. अ, अनेक वर्ष झाले मला या ठिकाणी येण्याचा योग येतो. हे सर्व महाराष्ट्रीयन आपले मंडळी आहे. वारकरी संप्रदायाची ध्वजा पताका हे अ, परराज्यामध्ये अनेक ठिकाणी गेलेली आहे. तशीच पाहता तर गुजरातमध्ये अनेक ठिकाणी असे कार्यक्रम होतात. पण विशेषतः मी या कार्यक्रमाला मला वाटतं अंदाजे मी एक दहा पंधरा वर्ष झाले असेल येत असेल या ठिकाणी येऊन मृदंगाची सेवा करतो आहे. पाठीमागच्या वेळेस kirtan करण्याचं भाग्य देखील मला या ठिकाणी उपलब्ध झालेलं होतं. आणि या ठिकाणी असणारी ही भाविक मंडळी आपला व्यवसाय, आपला उद्योगधंदा असेल हा करून आपलं पारमार्थिक वारकरी संप्रदायाचं हे सर्व जोपासण्याचं काम ही मंडळी संपूर्ण मंडळी या ठिकाणी करत आहे. आणि अतिशय सुंदर थाटामाटामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम असा नियोजित कार्यक्रम या ठिकाणी हे करत असतात. अनेक वर्ष झाले फार मोठमोठ मंडळीचे या ठिकाणी सुंदर असे kirtan देखील या ठिकाणी होत आता होत असतात. माझ्याबरोबर अनेक वेळा या ठिकाणी सुंदर असे गायक मंडळी बी देखील या ठिकाणी आलेले आहे आणि दरवर्षी येतात. विशेषतः म्हणजे या ठिकाणी सौर सम्राट आमचे असणारे अनिरुद्ध महाराज नालेगावकर, त्याचबरोबर भागवत महाराज सांगळे आणि अनेक वारकरी मंडळी या ठिकाणी येतात. टाळकरी मंडळी देखील आहे. सगळं आपला उद्योग व्यवसाय करून वारकरी संप्रदायाचं आपण असणारा हा प्रचार प्रसार ही मंडळी अत्यंत असणारे जोमाने या ठिकाणी वाढवत आहे. आणि इथं आल्यानंतर अतिशय आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जाण्याचं भाग्य आम्हाला वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचं भाग्य आमच्या पदरामध्ये असतं. पण विशेषतः हा कार्यक्रम आम्ही कधीही टाळत नाही. याचं कारण एकच आहे की या ठिकाणी असणारे वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्रापुरता नाही तर जगभरामध्ये प्रसिद्धच आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण त्यातल्या त्यात इथं आल्याच्या नंतर हे जे सर्व माणसं हे उद्योग करतात आणि या ठिकाणी येऊन यांना सुंदर असे एक वारकरी संप्रदायाचं नाव जोपासण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत असतात. म्हणून या ठिकाणी आल्याच्या नंतर फार आनंद होतो. आमच्याही मनाला फार अतिशय सुंदर आपलं ज्ञानोबराय तुकोबरायचा जय घोष हा तर महाराष्ट्रामध्ये तर कंटिन्यू होतोच आहे, पण या ठिकाणी गुजरातमध्ये देखील अतिशय भया सुंदर अशा surat शहरामध्ये अतिशय सुंदर थाटामाटामध्ये हे कार्यक्रम करतात, म्हणून त्यांनाही देखील खूप खूप धन्यवाद. आणि आपण आलात, आपणही या ठिकाणी मुलाखत घेतली, आपले देखील खूप खूप धन्यवाद. राम.
अवघी अवघी एकची विण इथे कैसे भिन्न भिन्न, ही जी संस्कृती आहे महाराष्ट्रामध्ये संत मंडळींनी ही संस्कृती एका विणेमध्ये घट्ट बांधून ठेवण्याचं काम केलं. तीच वीण या ठिकाणी या मराठी माणसाकडून आपल्याला सुरतमध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी आमचे गुरु आहेत मच्छिंद्र महाराज येरकळ आहेत, या ठिकाणी हार्मोनियमवर बसलेले आमचे काका आहेत. ही सगळी मंडळी आपला दिवसभराचा उद्योग व्यवसाय सांभाळून रात्रीच्या वेळी पर परमार्थासाठी वेळ देतात, भक्तीसाठी वेळ देतात. खरं तर हेच महत्त्वाचं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधव असतील की आपल्या शेतातलं सगळं काम आवरून पंढरीची वारी करतात किंवा कार्तिकी एकादशी करतात, अगदी त्याच पद्धतीने ही जी मंडळी आहे आपला दिवसभराचा उपजीविकेचा किंवा रोजगार भागून दिवसभराचा रोजगार करून संध्याकाळी इथं अध्यात्मासाठी किंवा पांडुरंगाच्या भक्तीसाठी येतात. या ठिकाणी येरकळ महाराज आहेत. गेल्या